नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 27 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3900 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2275 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2178 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,400 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6640 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6930 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6545 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3957 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4455 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4410 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.